नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या एक ग्रॅम गोल्ड मंगळसूत्रामध्ये नवनवीन फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. वाटीच्या पॅन्डेंटप्रमाणे मंगळसूत्राच्या सरीमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न उपलब्ध आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले लाँग मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल डिझाईनचे लाँग मंगळसूत्र सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. मंगळसूत्राच्या पॅन्डेंटमध्ये आणि मंगळसूत्राच्या सरीमध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. शॉर्ट आणि फॅन्सी मंगळसूत्राप्रमाणेच लाँग मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. बऱ्याच जणींना नेहमी बदलत्या ट्रेंडनुसार नवनवीन डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. या मंगळसूत्रामध्ये नॅनो चेन मंगळसूत्र तसेच पोवळामणी मंगळसूत्र सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये गोल्ड प्लेटेड तसेच अँटिक फिनिशमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतात. अशा डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सिल्क साडीवरती तसेच डिझायनर साडीवरती घातल्यानंतर तितकेच एलिगंट व रॉयल लुक देतात. या मंगळसूत्राच्या वाटीप्रमाणेच ह्या मंगळसूत्राच्या सरीमध्येही तुम्हाला युनिक युनिक डिझाईन्स पाहायला मिळतात. ट्रेंडी व स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे सरस्वती पॅन्डेंट मंगळसूत्र ट्राय करू शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये काही पारंपरिक टच देणारे मंगळसूत्र आहेत, तसेच काही मॉडर्न व फॅन्सी डिझाईन्स आहेत. सध्या अशा प्रकारचे रॉयल राजवाडी मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. कोणत्याही न्यू सिल्क साडीवरती जर तुम्ही असे मंगळसूत्र ट्राय केलात तर खूपच आकर्षक लुक देतात. या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या कलरचे बीड्स यूज केल्याने हे मंगळसूत्र दिसायला फारच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला हेवी पॅटर्नमध्ये राजवाडी मंगळसूत्र हवे असतील तर खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा डिझाईनचे मंगळसूत्र नक्कीच पिक करू शकता. जर तुम्हालासुद्धा हे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.